Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वाळूजमध्ये घडला संतापजनक प्रकार. इंस्टाग्राम फेसबुकद्वारे अश्लील फोटो व्हायरल, पीडित मुलीची विटा पोलिसात धाव. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. इंस्टाग्राम व फेसबुकचे बनावट अकाउंट तयार करून त्यावरून पीडितेचे फोटो एडिट करून ते प्रसारित करून बदनामी केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात पीडित मुलीने गुन्हा दाखल केला. खानापूर तालुक्यातील वाळूज येथे हा प्रकार समोर आलाय. पीडित मुलीने अज्ञात आरोपी विरोधात विटा पोलिसात धाव घेतली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून इंस्टाग्राम व फेसबुकचे बनावट अकाउंटवरून संबंधित पीडितेचे फोटो एडिट करून ते प्रसारित करून बदनामी सुरू होती. बनावट इंस्टाग्राम व फेसबुकचे अकाउंट कोणीतरी अज्ञात व्यक्तीने सुरू करून त्यावरून फिर्यादीचे फोटो एडिट करण्यात आले. हे अश्लील फोटो या बनावट अकाउंटवरून प्रसारित करून संबंधित मुलीची बदनामी केली. याबाबत पीडित मुलीने अखेर या त्रासाला कंटाळून विटा पोलिसात गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे अधिक तपास करतात. मात्र हा धक्कादायक प्रकार घडल्यानं सर्वत्र याबाबत संतप्त प्रतिक्रिया उमटतात. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.